आज आम्ही इयत्ता पहिलीच्या वर्गामध्ये साखरेचं पोतं हा एक छान असा खेळ घेणार आहोत. या खेळामध्ये तुम्ही पाहू शकता दोन दोन मुलांची अशी जोडी केलेली आहे आणि एक मुलगा दुसऱ्या मुलाला आपल्या पाठीवरती घेणार आहे आणि त्या तिथपर्यंत जी रेषा आहे त्या रेषेपर्यंत तो त्यांना तिथपर्यंत घेऊन जाणार आहे. तर हा जो म्हणजे जोडी केलेली आहे या जोडीपैकी जी जोडी पहिल्यांदा त्या रेषेपर्यंत जाणार आहे, रेषा पार करणार आहे, ती जोडी जिंकणार आहे. तर आपण आता खेळाला सुरुवात करूया. चला मागं उभा राहा, जे पाठीवर घेणार आहे ते तिकडं तोंड करून, पाठीमागचं तोंड तिकडं, पाठीमागचं तोंड तिकडं.
अरे असं दे, असं घ्यायचं आहे.
ओके, तयार का? हातात हात घातले, तयार? Okay, one two three start. हा ही जोडी. तर आता जे आपलं साखरेचं नाही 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 साखरेचं पोतं हा जो खेळ आता या ठिकाणी झाला, यामध्ये हा या ठिकाणी बघा राज आणि शौर्य ही जोडी या ठिकाणी जिंकलेली आहे. यांचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करू. One two three start. Okay, झाले. तिकडे आपल्या जोडीदाराला व्यवस्थित पकडायचं आहे आणि लवकरात लवकर ती रेष तुम्हाला पार करायची आहे. जी पहिल्यांदा पार करेल ती जोडी जिंकणार आहे. तयार का? चला पाठीमागे जावा, जी जाणार आहे ती पाठीवर घेणार आहे. थांबा, आत्ताच सुरू करायचं नाही मी स्टार्ट म्हणल्याशिवाय. ओके, तयार का? तयार? आधीच नसते. तयार का? One two three start. नाही नाही नाही, एक पाऊल ह्यांचा आलेला आहे. इकडे इकडे करा, इकडं इकडे इकडे कॅमेरा इकडे इकडे. <laughs> आता झालेल्या आपल्या साखरेचं पोतं या खेळामध्ये कीर्ती आणि रेवती या दोघी जिंकलेल्या आहेत. ही जोडी जिंकलेली आहे, यांचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करू. One two three start. छान, ओके स्टार्ट. बघू साखरेचं पोतं कुणाचं. हसन हुसेन, हसन हुसेन ही जोडी या ठिकाणी जिंकलेली आहे. One two three start. ना तुम्ही साखरेचं पोतं हा खेळ खेळायला चला, कोण पाठीवर जा बसणार आहे ते मागं जावा. मी स्टार्ट म्हणल्यानंतर सुरू करायचा. One two three start. पहिल्यांदा या ठिकाणी पोचली आहे बघा श्रावणी आणि योगिता. तर यांचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन अभिनंदन करूया. One two three start.